सकाळी पहाट झाली चार वाजता आणि कामाची लगबग सुरू झाली. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता आणि मिस्टर चार वाजता टिफिनची तयारी झाल्यानंतर सहा वाजता मिस्टर घराबाहेर पडल्यानंतर माझी इथे मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीच्या पूजेची तयारी सुरू झाली. रांगोळी आणि सगळं काही केल्यानंतर पूजा वगैरेसाठी एक ते दीड तास मला लागतो. जे काही आपली पोथी असते, आरती असते, त्याप्रमाणे हा एक दीड तास देवाबरोबर व्यतीत होतो आणि एकदम प्रसन्न आणि छान वाटतं. काही लोकांच्या निगेटिव्ह म्हणजे बोलण्यातून आलं की श नारळ हे श्रीफळ आहे, श्रीफळ आहे, तर आपण त्याची देवीची लक्ष्मीची पूजा का करतो, तर त्याचं सगळं हे उत्तर तुम्हाला या श्री महालक्ष्मीच्या पोथीमध्ये मिळेल. सगळ्यांचे डाऊट क्लिअर होतील. प्लीज वाईट अफवा पसरवू नका. आणि आपला आज व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.